नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची आलेली सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, नाफेडसह एन सी एफची कांदा खरेदी होणार सुरू कधी आणि काय निर्णय झाला काय नाही, आ, या ठिकाणी आजपासून कांदा खरेदी सुरू होणार आहे का, कशामुळे आणि किती कांदा खरेदी करणार आहे आणि किती तारखेपर्यंत ही कांदा खरेदी सुरू राहणार आहे, त्या संदर्भातील लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करा करू शकता. उद्यापासून नाफेडसह एन सी एफची कांदा खरेदी सुरू होणार. लासलगाव कांद्याची निर्यात बंदी उठल्यानंतर केंद्र सरकारच्या ग्राहक व्यवहार विभागाच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत नाफेड व एन सी एफ या दोन्ही यंत्रण या दोन्ही खरेदी यंत्रणाच्या माध्यमातून पाच लाख टन कांदा बफर स्टॉ साठ्यासाठी उद्या म्हणजे सात तारखेपासून आजपासून कांदा खरेदी सुरू होणार असल्याची माहिती एन सी एफचे अध्यक्ष विशाल सिंग यांनी दिली आहे. पिंपळगाव बसवंत येथे त्यांनी माध्यमांशी बोलताना संवाद साधताना यावेळी नाफेड पुणा शाखा व्यवस्थापक परीक्षक एम एन सी सी एफचे शाखा व्यवस्थापक जितीन ग्रोवर उपस्थित होते. यावेळी विशाल सिंग म्हणाले की नाफेडसह एन सी एफच्या माध्यमातून तीन लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते, ते आता वाढवून पाच लाख मेट्रिक टन इतके करण्यात आले आहे. यातील नाफेडमार्फत अडीच लाख मेट्रिक टन कांदा तर एन सी एफमार्फत अडीच लाख मेट्रिक टन खरेदी करणार आहे. सात मेपासून म्हणजे आज रोजीपासून नाशिक जिल्ह्यातील पन्नास विविध केंद्राद्वारे केली जाणार आहे. शिवाय डिजिटल पद्धतीने पेमेंटची व्यवस्थासुद्धा उपलब्ध करून देण्यात आली आहे. नाशिक जिल्ह्यातून जुलै अखेरपर्यंत पंच्याण्णव टक्के कांदा खरेदी होणार आहे, तर उर्वरित पाच टक्के गुजरात राज्यातून कांद्याची खरेदी होणार असल्याची माहिती सिंग यांनी दिली आहे. पंच्याण्णव टक्के कांदा या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जून अखेरपर्यंत नाशिक जिल्ह्यातून म्हणजे महाराष्ट्रातून होणार आहे आणि जो काही पाच टक्के कोटा आहे तो गुजरात राज्यातून कांदा खरेदी होणार असल्याची माहिती सिंग यांनी दिली आहे. गेल्या दोन महिन्यात केंद्र सरकार केंद्र सुरू न झाल्याने मोठा तोटा सहन करावा लागला. जर लवकरच खरेदी सुरू केली असती तर आम्हाला फटका बसला नसता, असा सवाल उपस्थित कांदा उत्पादकांनी केला. यावर केंद्रीय मंत्र्यांना सांगून पुढील वर्षी वेळेवर खरेदी सुरू करू असा विश्वास सिंग यांनी दिला आहे. इतकेच दिवस खरेदी बंद होती, आता नाशिक जिल्ह्यात पंतप्रधान मोदींची प्रचार सभा होणार आहे, त्यामुळेच खरेदी सुरू केली का असा सवालही शेतकऱ्यांनी उपस्थित यावेळी केला आहे. परंतु या ठिकाणी केंद्र सरकारने नाफेडच्या माध्यमातून कांदा खरेदी केला, त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळे समोर आले, ते आपल्याला सांगायची गरज नाही, ते माहितीच आहे. परंतु निर्यात बंदीसारखा जाचक निर्णय शेतकऱ्यांच्या वरावर या ठिकाणी या सरकारने घेतला होता.
आणि खरे तर बघितलं दिनांक आठ डिसेंबर दोन हजार तेवीस ते एकतीस मार्च दोन हजार तेवीस चोवीसपर्यंत कांदा निर्यात बंदी होती, परंतु एकतीस मार्चनंतरही कांदा निर्यात बंदी कायम या सरकारने ठेवली, कारण की यांना माहिती आहे कांद्याच्या प्रश्नावरून यांचं सरकार मागे पडलं होतं. त्यामुळे या ठिकाणी बघितलं आता त्यांनी कांदा निर्यात बंदीच करून टाकली, म्हणजे स्वस्तात सर्वसामान्यांना ग्राहकांना कांदा मिळावं असं त्यांना वाटत होतं. परंतु आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची नाशिक जिल्हा या ठिकाणी सभा होणार आहे आणि या सभेसाठी त्यांनी कांदा निर्यात बंदी उठवली का, नाफेड आणि एन सी एमच्या माध्यमातून कांदा खरेदी सुरू केली का, असे प्रश्न सध्या उपस्थित होत आहे शेतकरी बांधवाकडून. आणि या ठिकाणी याचा नाफेड नाफेडचा कांदा खरेदीतून कांदा उत्पादन कुठलाही फायदा होणार नसल्याची टीका शेतकरी व्यक्त करत आहे. आणि निवडणुकीच्या काळात केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या डोळ्यात धूळफेक केली असल्याचा आरोप शेतकरी संघटनासह विरोधकांकडून केला जात आहे. तर दुसरीकडे आमचं सरकार नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी असल्याचं मत सत्ताधारी नेत्यांनी व्यक्त केलं होतं. आणि आता निवडणुकीमुळे निर्यातबंदी उठवली असून एन सी एफ व नाफेडमार्फत कांदा खरेदीतून फायदा होणार नसल्याची टीकासुद्धा शेतकरी बांधवांनी केली आहे. आणि ती खरंसुद्धा आहे, कारण या ठिकाणी कुठलाही फायदा निवडणुकीच्या वेळी मतदानासाठी तुम्ही असे शेतकरी या ठिकाणी शेतकऱ्यांसंदर्भात निर्णय घेता, परंतु निवडणूक झाल्यानंतर पाच वर्षे कुठे मरता तुम्ही, म्हणजे कुठे तुम्ही या ठिकाणी जाता याचा काही ठाव ठिकाणा नसतो. खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांना लुटण्याचं लुबाडण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून सरळ सरळ दिसतं आहे. अगोदर निर्यात बंदी केली आणि आता निवडणुकीची ऐन वेळ असताना निर्यात बंदी उठवली असे बातम्या दाखवून शेतकऱ्यांना मात्र या ठिकाणी त्यांचं मतं घेण्याचं काम हे सरकारतील नेते मंडळी करत आहे. आणि ही होती महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली. तुम्हीसुद्धा जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, त्यांनाही पाठवा, त्यांनाही कळू द्या नेमकं काय अपडेट आलेले आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब कमेंट करायला विसरू नका. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशाच एका माहितीपूर्ण अपडेट्स. तोपर्यंत इथेच थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री धन्यवाद.